नमस्कार, मी प्रमोद. मला एकदा एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेस असं चर्चा करत करत असताना मला काही व्यक्तीने विचारलं की आत्तापर्यंत भारतामध्ये जेवढे पंतप्रधान झालेले आहेत त्यापैकी तुम्हाला कोणते पंतप्रधान जास्त आवडतात? मला हा प्रश्न जरा नवीन होता, मी विचार केला आणि त्यांना उत्तर दिलं, लाल बहादूर शास्त्री. जय जवान जय किसान, जय किसान जय जवान, ज्यांच्या शेतकरी आणि जवानापोटी प्रेम, असे लाल बहादूर शास्त्री. एकदा घरी बसले असताना त्यांचा एक मित्र आला आणि त्या मित्राला काहीतरी 10-20 रुपयाची गरज होऊ लागली होती आणि त्यांनी लाल बहादूर शास्त्रीला विचारलं की मला जरा थोडे पैसे उसने हवेत. तर ते म्हटले होता, तू माझ्याकडे पैसे मागायला आला आहे, पण माझ्याकडे काय एवढे पैसे नाहीत. आणि हे संवाद चालू असताना लाल बहादूर शास्त्रीची पत्नी चहा वगैरे घेऊन आलेल्या होत्या आणि त्यांनी तो संवाद वाचला आणि एकंदर त्या माणसाची गरज पाहून त्या माऊलीला दया आली आणि ते लाल बहादूर शास्त्रीला म्हणले, माझ्याकडे आहेत थोडे पैसे, त्यांना जेवढे पाहिजे तेवढे आपण देऊ. लाल बहादूर शास्त्री म्हणले, तुझ्याकडे कसे पैसे आले? ते म्हटलं, मी आपल्या प्रपंचामधलं थोडं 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 दर महिन्याला 25 पैसे मी काटकसर करून पाठीमागे टाकलेले आहेत. 25 पैसे म्हणजे पूर्वीचे 4 आणे. ताबडतोब त्या महिलेकडून ती घेतलेले पैसे त्या मित्राला उसने दिले आणि लाल बहादूर शास्त्रीने लगेच पेन आणि वही काढली, आपलं लेटरहेड काढलं आणि त्यांच्या काँग्रेस कमिटीला पत्र लिहिलं अध्यक्षांना की मला जो आपण पगार देत आहात त्याच्यातले 25 पैसे कमी द्या, कारण माझं एवढ्या पैशामध्ये भागतंय, कुटुंब भागतंय. आणि तसं ते पत्र पाठवून त्यांनी त्यांच्या कार्यालयाला धाडलं आणि तिथून पुढं त्यांचे 25 पैसे पगार कमी झाला. ही घटना खूप महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा.
दुसरे पंतप्रधान जे मला आवडलेले आहेत ते चरणसिंह चौधरी. ते पंतप्रधान असताना त्यांनी पायात चप्पल न घालता अनवाणी एक साधा शर्ट घातला, धोतर घातलं फटकं मळकं, टोपी घातली आणि साध्या शेतकऱ्याच्या वेशामध्ये पोलीस स्टेशनला गेले. आणि मग त्या ठिकाणी ते म्हणले की माझा बैल चोरीला गेलेला आहे, माझी तेवढी तक्रार घ्या. पोलिसांनी तक्रार घ्यायला नकार दिला. बराच वेळ त्या ठिकाणी थांबलं ती शेतकरी म्हणजेच पंतप्रधान विनंती करत होते की घ्या घ्या, माझा बैल चोरीला गेला आहे, माझी शेती ओस पडली. तर कुणी लक्ष दिलं नाही. आणि मग तिथून ते परत निघाले. तेवढ्या तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिपायला पाठवलं, म्हणलं बघ एक 35 रुपये जर देत असतील तर आपण त्यांची तक्रार नोंदवून घेऊ. आणि मग ते शिपाई गेला आणि त्यांनी त्या शेतकऱ्याला म्हणजे पंतप्रधानाला परत बोलवलं आणि म्हणलं तुम्ही 35 रुपये दिले तर मी तक्रार घेतो, काय हरकत नाही म्हणले, देतो पैसे. आणि मग ती तक्रार लिहून घेतली. त्यानंतर ते म्हणले की ह्याच्यावर अंगठा हाणा. आणि त्या पोलिसांनी पॅड म्हणजे शाईचं पॅड समोर ठेवलं. ह्या शेतकऱ्याने खिशात हात घातला, पेन काढला आणि शिक्का काढला आणि तो शिक्का मारला पंतप्रधान भारत सरकार आणि सही करायला लागले. लगेच सगळंच हपाकले, एकदम त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. आणि ताबडतोब त्यांनी सर्व पोलीस स्टेशनमधले जेवढे जेवढे वरिष्ठ आणि कनिष्ठ अधिकारी होते त्यांना लगेच निलंबित केलं. म्हणून मला चरणसिंह चौधरी हे पंतप्रधान भावतात. तिसरे गुलजारी लाल नंदा. त्यांच्या म्हातारपणामध्ये त्यांना राहायला घर नव्हतं, म्हणून ते एका भाड्याच्या खोलीत राहत होते. भाडं थकलं 2-4 महिन्याचं आणि म्हणून त्या घर मालकाने एके दिवशी रागा रागा त्या म्हाताऱ्याला म्हणले, म्हाताऱ्या चल पैसे नाही तर हो घराच्या बाहेर. आणि त्यांनी त्यांची भांडी कुंडी गादी खाट बाज बादली सगळं बाहेर रोडला टाकून दिलं आणि हताश नजरेने हे शांतपणे बघत बसले. योगायोगाने रस्त्यावर चाललेला होता एक पत्रकार. त्या पत्रकाराने ते बघितलं, अरे इतक्या वयस्कर माणसाला इतका किती त्रास देतो हा माणूस, म्हणून त्याने त्याचा फोटो काढला, एक बातमी तयार करता येईल म्हणून. आणि फोटो त्याने त्यांच्या संपादकाला आणि मालकाला दाखवला. ते फोटो बघताच संपादक आणि मालक म्हणले पत्रकाराला, अरे तू यांना ओळखलं का नाही? ती म्हटलं नाही. अरे हे तर आपल्या भारत देशाचे माजी पंतप्रधान गुलजारीलाल नंदा. आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या पेपरला पहिल्या पानावर बातमी, माजी पंतप्रधानांचे हाल. आणि मग सगळी शासकीय यंत्रणा, गाड्या गोड्या, लाल दिवे त्यांच्या घरी. आणि त्या मालकाला कळालाच, सरकारी यंत्रणा, पोलीस, सगळ्या लाल गाड्या, काय झाले काय नाही. आणि मग त्यांना समजलं की साधीसुधी व्यक्ती नाही तरी माझे पंतप्रधान गुलजारीलाल नंदा आहेत. ताबडतोब त्या घरमालकाने त्या पंतप्रधानाचे पाय धरले आणि माफी मागितली. आणि या घटनेनंतर सरकारने त्यांना पेन्शन देऊ केली. त्यांचे मित्र म्हणले घ्या. ते म्हणले आता माझे किती दिवस राहिलेत, मी सरकारचं मानधन घेण्यापेक्षा एखाद्या गरिबाला कुणाला मानधन दिलं तर ते मला चालेल, पण मला पैसाही नको, म्हणून मला गुलजार लाल नंदा हे पंतप्रधान आवडतात. बाकीच्या पंतप्रधानांनी खूप चांगले काम केलेले आहे, म्हणजे मी त्यांच्यावर टीका करत नाही, पण हे तीन पंतप्रधानाला माझा सलाम. धन्यवाद.